नमस्कार, मी रविराज हरिदास बंडगर, अ, Jeur headquarter, Manisha agro sciences अ, सोलापूर अ, या कंपनीकडून आलेलो आहे. अ, तर अ, जरा जरा पुढे या. आपण अ, टकीला गोल्ड हे प्रॉडक्ट गेल्या वर्षी केळीच्या घडावर फवारणीसाठी वापरलं होतं, तर त्याचा तुम्हाला कसा रिझल्ट वाटला आणि अ, तुम्ही यावर्षीही तो गेल्या वर्षीच्या रिझल्टमुळे घेऊन आलात आणि तुमचा वापर चालू आहे, तर तुम्हाला अ, काय त्याचा फायदा जाणवला ते आमच्या शेतकरी मित्रांना थोडक्यात सांगा. पुढे.
गेल्या वर्षी टकीला गोल्ड वापरल्यामुळं आमची पूर्ण बाग
हं, हं, पुढे. हं.
ही बाहेर देशाला बॉक्स पॅकिंगमध्ये गेली.
बर
आपल्या देशात फक्त दिल्लीलाच एक गाडी गेली, नाही तर पूर्ण बाहेर देशाला गेली.
बर
आणि त्याचा अनुभव आल्यामुळं यंदा आम्ही हीच वापरतो आणि ह्याचासुद्धा आम्हाला रिझल्ट मिळेल असे आम्हाला खात्री आहे.
हां हां बर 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 बर. अं, मग हे टकीला गोल्ड फवारल्यानंतर तुम्हाला म्हणजे केळाच्या साईजमध्ये, लांबीमध्ये किंवा शायनिंगमध्ये कशा कशात अं, फरक वाटला कसं?
टकीला गोल्ड वापरल्यामुळं आमच्या केळाची लांबी वाढली आणि त्याची चमक अधिक वाढली.
हां. बर बर बर
त्याच्यामुळे या पर्यायी कुठलीही न हरकत करता पूर्ण बाग आमची बॉक्स पॅकिंगला नेली.
बर बर बर
एकही आमचं कॅरेट माल गेला नाही, सगळी बॉक्स पॅकिंगला गेली.
बर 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 बर. तुम्ही झिरो बावन्न चौतीस आणि टकीला गोल्ड हे वापरलं होतं.
हम्म.
मग टकीला गोल्ड किती मिलीनं वापरलं होतं आणि झिरो बावन्न चौतीस कितीनं वापरलं होतं?
टकीला गोल्ड पंचवीस मिली वापरलं पंपाला आणि झिरो बावन्न चौतीस आता आम्हाला काय कळत नाही, काड्याचे दोन पेटी वापरले ते बॉक्स त्याप्रमाणे वापरलं होतं.
पंपाला. हां. बर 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 ठीक आहे. बर बर. त्याचा तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट मिळाला.
हा, पूर्ण रिझल्ट.
बर. आ, आ, तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव आणि मोबाईल नंबर एकदा आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
माझं नाव आत्माराम आजीनाथ वीर, मुक्काम पोस्ट सौंदे, मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर चौसष्ट बारा सतरा.
हं, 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 हं. सौंदे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी आहेत.
हा हा.
धन्यवाद.
राम राम.